मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. रावेर हे तहसील तालुक्या स्तरावरचं गाव आहे. रावेरच्या बसस्टँडपासून 2 मिनिटाच्या अंतरावर माझं कार्यालय, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, आणि रावेर स्टेशनपासून 2.5 किलोमीटर आहे. रावेरमध्ये आल्यावर लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू म्हणजे माझं कार्यालय. आपल्याला यायचं असेल, मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा. निघतेवेळी पण मोबाईल करणं आवश्यक आहे. रावेरमध्ये आल्यावर आपल्याला अजून माहिती हवी असल्यास अलंकार बोरकर ज्वेलर्सच्या आतमध्ये जावं, विक्रम बोरकर ज्वेलर्सच्या आतमध्ये जावं आणि विचारणा करावी, आम्हाला बोरकर गुरुजींकडे जायचं आहे म्हणून. माझे दौरे असतात, बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. माझे विचार, माझं मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर इतरांना शेअर करा. इतरांना त्याच्यापासून लाभ होईल, त्यांच्या समस्या निवारण होईल आणि त्यातून आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधान मिळेल. माझ्या मार्गदर्शनाला आपला प्रतिसाद हवा आहे. आपण त्याबाबत लेखी पत्रव्यवहार माझ्याकडे करावा. आपल्याला मनोगत कसं आवडलं, काय आवडलं याबाबत तुमचं स्वागत करण्यात येईल. फोटो अवश्य टाकावा, परिपूर्ण पत्ता लिहावा, मोबाईल नंबर पण लिहावा. असो, आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय जरा अवघड आहे. अवघड याच्यासाठी आहे की माझ्याकडे गेले 4 दिवस अनेक कुंडल्या आल्या. त्या कुंडल्यापैकी काही कुंडल्यांना काही ज्योतिष पंडितांनी स्पष्टपणे नकार दिलेला होता. विवाह होणार नाही म्हणून त्यांना सांगितलं गेलेलं होतं, कारण त्या विवाहस्थानामध्ये वंध्यायोग झालेला होता. वंध्यायोग याचा अर्थ नपुसक योग. त्याच्यानंतर दुसरा त्याचा शब्द आहे विरक्त योग. आता हा वंध्यायोगामुळे विवाह होत नाही हे तितकंच खरं आहे, परंतु जाणकार ज्योतिषांनी केवळ त्या स्थानापुरतंच बघू नये. संसार हा करायचा असतो, विवाह करायचा असतो, तर आजच्याही एक कलियुगामध्ये 21व्या शतकात वंशवृद्धीसाठीच विवाह असं माझं ठाम मत आहे. मग विवाहस्थान बघत असताना ज्याच्यात विवाहस्थानामध्ये वंध्यायोग आहे, विरक्त योग आहे, नपुसक योग आहे, थोडीशी पत्रिका बाजूला सरकवून संतती योग आहे का नाही हे बघून घ्यावं. संतती योग तिथे प्रफुल्लित असला तर विवाह होणे अगदी 100% सत्य गोष्ट आहे. संततीच्या प्रश्नामध्ये आपल्याला 50च्या वर ग्रहयोगाचा पाठिंबा मिळत असेल तर विवाह योग अत्यंत शक्य आहे, विवाह झालाच पाहिजे. कारण विवाह झाल्याशिवाय संतती होणार नाही. संतती हा मूळ प्रश्न विवाहाच्या अंतरंगात आहे, म्हणून संतती स्थान बघायचं आणि संतती जर होणार असेल तर विवाह निश्चितच होतो. बहुतांशी पंडित याच ठिकाणी चुकतात आणि निर्णय देतात. याच ठिकाणी चुकत असताना, निर्णय देत असताना मात्र संतती स्थानाकडे दुर्लक्ष होते आणि मग परिणाम आणि निर्णय वेगळे येतात. केवळ संतती स्थानाचा विचार आपल्याला तर करायचाच आहे, परंतु काही वेळेला नशीबस्थान दैवस्थानाकडे जरा थोडीशी नजर टाकायला हवी. दैवस्थान नशीबस्थानाचा कारकग्रह किंवा त्यांचा स्वामी विवाहभावात असला आणि विवाहभावाचा स्वामी नशीब दैवभावात असला, प्रत्यार्पण योग, अन्योन्य योग ज्याला म्हणतात, तर विवाह झालाच पाहिजे. त्याचप्रमाणे दशमस्थानाचा स्वामी पंचमस्थानात आणि पंचमस्थानाचा स्वामी दशमस्थानात हा दृष्टादृष्टीचा योग असला किंवा ग्रहांचा अन्योन्य योग असला तरी विवाह होतोच. त्याचप्रमाणे आणखी संततीचा कारकग्रह जर विवाहस्थानात आणि विवाहाचा कारकग्रह संतती स्थानात असला तरी पण विवाह होतोच. मग तो विवाहस्थानात वंध्यायोग असला, नपुसक योग असला, विरक्त योग असला तरी होतो. काहींच्या पत्रिकेमध्ये, मंगळाच्या पत्रिकेमध्ये अनेकदा मी असं बघितलेलं आहे की मंगळाची पत्रिका विवाहस्थानात असताना विवाह होत नाही आणि झाला तर टिकत नाही.
असं अनेकदा आपल्याला अनुभवास येते. परंतु त्यावर जर गुरुची दृष्टी असली आणि तो शुभकर्तरीमध्ये विवाह योग असला आणि मंगळ असला, मंगळ वयस्थानात असो, शिरोभागी असो, चतुर्थ स्थानात असो, अष्टमस्थानात असो, सप्तमस्थानात असो, म्हणजे मंगळाची पत्रिका मानली जाते. परंतु तो गुरुच्या कर्तरी योगात जर असला तर विवाह हा होतोच, फक्त विलंब लागतो. आता या ठिकाणी विवाह जुळवताना मात्र एक लक्षात घ्यायला पाहिजे की विवाहाचा स्वामी जो आहे तो कुठे बसलेला आहे हे बघायला पाहिजे. आणि तो अशुभ स्थितीमध्ये असला आणि अशुभ कर्तरी योगामध्ये असला तर त्याची उपासना करून मोकळं व्हायला पाहिजे. आणि हे उपासना देवाची नव्हे किंवा कुणा महाराजांची नव्हे तर ग्रहांचीच पूजा आपण करायला हवी. त्याचं निर्माल्य केलं की आपल्याला पुढे जाता येते. करून बघायला हरकत नाही, यश येवो अगर ना येवो, परंतु बहुतांशी उपासना या वाया जात नाही, वाहून जात नाही. फळ हे देतात, लाभ मिळतोच, भाग्य उजळतेच आणि विवाह होतो. विवाहस्थानाचा कारकग्रह लाभात भाग्यात असला तर ती पत्रिका भाग्याची होते. विवाहाच्या बाबतीत, संसाराच्या बाबतीत उत्कृष्ट संसार होतो. पत्नीचा कारकग्रह आणि पतीचा कारकग्रह याच्यामध्ये अन्योन्य योग असला, मैत्री योग असला, दृष्टादृष्टीचा योग जर असला तर 0 गुण असले, 8-10 गुण असले, एक नाडी असली, मृत्यू षडाष्टक असला, अजूनही अशुभ कर्तरी योग असला, वंद्या योग असला तरी विवाह करावा. मुलं गिलं संतती होतात. आमच्या पतीपत्नीमध्ये एक नाडी होती, एक चरण होतं, एक राशी होती. अनेकने सांगितलं संतती होणार नाही, परंतु मी स्वतः कुंडली मिलन केलं असल्याकारणाने माझ्या वैयक्तिक पत्रिकेत संतती योग होता, माझ्या पत्नीच्या पत्रिकेतही संतती योग होता आणि आम्ही मर्यादा पाळून 2 मुलांना जन्म दिला. दोघांनाही 2-2 मुले आहेत आणि आता पणती पण झालेली आहे. संसार हा अत्यंत सुखाचा होता. सुखाचा म्हटल्यापेक्षा 24 कॅरेट अत्यंत सुखाचा होता, परंतु मेडिकलच्या चुकीमुळे तिचं निधन झालं. मेडिकलच्या चुकीमुळे निधन झालं असत असताना त्या मेडिकलच्या कार्यकर्ताचं कन्या राशी होती नावाने, पण कन्या राशी शत्रुभागात मृत्यूषडाष्टकात मृत्यूदायक नव्हती. मला तो प्रश्न पडला. मग मी संशोधन केलं, कारण त्याला वृषभ राशीचे मारक होती आणि खरोखर त्याचं ते कन्या राशी टोपण नावाची होती आणि त्याची जन्मनावी ही वृषभ होती आणि तो मारक ठरला. हा जीवाघिवाचा शिवाचा खेळ कर्मगतीप्रमाणे भोगायला लावेलच, त्याबद्दल वाद नाही आहे. असो, तर विवाहाचा प्रश्न बघत असताना आपल्याला केवळ विवाहस्थानावरून काही तर लग्नकुंडलीवरूनच बघतात. आपल्याला जर दाताचा प्रॉब्लेम असेल तर डेंटिस्टकडे जाता येईल, दुसऱ्या दाताकडे जाता येणार नाही. आपल्याला डोक्याचा प्रॉब्लेम असेल तर डोक्याचा दवाखाना आपल्याला पाहावा लागेल. डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे आपल्याला जावं लागेल, दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन उपयोग नाही. त्याचप्रमाणे विवाहस्थानाचं आपल्याला बघायचं आहे तर विवाहस्थानाची कुंडली वेगळी काढून आपण त्यातून मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, शास्त्र काय म्हणते हे बघायला पाहिजे. आणि त्याच्यात जर आपल्याला पूर्णपणे भाकीत वर्तता येत नसेल तर संतती स्थानाकडे वळायला पाहिजे, भाग्यस्थानाकडे, नशीबस्थानाकडे, दैवस्थानाकडे वळायला पाहिजे. अशाच 5-7 पत्रिकेबद्दल मी सांगितल्यावर योगायोगाने त्यांचे विवाह पण ठरलेले आहेत आणि त्यांचं शुभमंगल पण सावधान होणार आहे. आता विवाहाच्या याच्यामध्ये काही गुरुचं असतं, शुक्राचं असतं, काही असे पौष महिना असे पाळतात, परंतु ते पाळण्याचं काहीही गरज नाही. दोघांना उपयुक्त अशी शुभतिथी, शुभ मुहूर्त पाहून विवाह करायला हरकत नाही. माझा मोठा मुलगा <coughs> अलंकार बोरकर याचा विवाह शनी अमावस्येला झालेला आहे. लहान मुलगा विक्रम बोरकर यांचा आम्ही विवाहच केला नाही आहे, तरी दोघांचे संसार सुखाचे आहे. कुंडली मिलनामध्ये जर होकार मिळत आहे आणि कुंडली मिलना नसून दोघांनाच जर शुभ मुहूर्त निघत आहे तर करायला काही हरकत नाही. पौष महिन्यामध्ये शुक्र अस्तामध्ये, गुरुचा अस्तामध्ये मग डिलेवरी दवाखाने बंद असतात का? संतती होतेच की नाही त्यावेळेला? इतरही कार्य चालतेच की नाही? मग विवाह व्हायला नको व्हायला काय कारण आहे? पंचांगकर्त्यांनी आता 12 महिन्याचे मुहूर्त द्यायला हवे, कारण 2-3 महिन्याचे मुहूर्त असतात आणि मग त्याच्यामध्ये जर गुरु असतं, शुक्र असतात, विवाह करू नका असं जर असलं तर मंगल कार्यालय मिळत नाही, वाजंत्रीचे भाव वाढलेले असतात, सोन्या चांदीचे भाव वाढतात, टेलरचं रिकामपण नसते आणि मग लाखो रुपये विनाकारण जास्त मोजावे लागतात.
म्हणून त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त 12ही महिने असतात. देवपूजेला मुहूर्त असतात, सत्यनारायणला मुहूर्त सापडतात आपल्याला, भूमिपूजनाला मुहूर्त सापडतात. मग शुभविवाह करताना मुहूर्त का सापडू नये? शुभ मुहूर्तासाठी आपल्याला चंद्र बघा, रवी बघा, रवी म्हणजे पती, चंद्र म्हणजे पत्नी, हे दोन ग्रह शुभत्वात असले आणि शुभतिथी असली, गंडांतर विषाक्त योग, भद्रायोग नसला म्हणजे विवाह करायला हरकत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. असो, आजचा कार्यक्रम इथेच समापन करूया. समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.